हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खणाच्या कापडाला फक्त एकदा कट करून 3 लेअरमध्ये पॉकेट बनवणार आहोत आणि व्हिडिओ अगदी साधा सोपा आहे. जरी तुम्ही नवीन शिकणारे असाल तरी तुम्हाला सहज समजेल अशा भाषेत मी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी 15 इंच बाय 19 असं खणाचं कापड कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला या कापडाची घडी घालायची आहे. तर घडी घालताना आपण जे 19 इंचाचं कट केलेलं होतं ती साईड एकमेकांवरती घ्यायची आहे, म्हणजे ती साईड आपण फोल्ड करायची आहे आणि नंतर मग आता मेजरमेंट टाकायला सुरुवात करायची आहे. तर मेजरमेंट टाकताना आपण रुंदीला 5.5 इंच टाकायचं आहे आणि उंचीला 4.5 इंच टाकायचं आहे आणि मार्किंग करून तो आपण चौकोन कट करून घ्यायचा आहे. ही पर्स बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे आणि खणाचं कापड असल्यामुळे दिसायला सुद्धा छान दिसते. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा जर खणाचं कापड असेल तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीची पर्स बनवा आणि सध्या खणाचं कापड ट्रेंडमध्ये असल्यामुळे ते दिसायला सुद्धा छान दिसते. तर आता आपण मार्किंग केलेला चौकोन कट करून झालेला आहे आणि वरच्या साईडला फक्त आपण थोडासा राऊंड शेप देणार आहोत. तुम्ही ते बॉर्डर न वापरता सगळीकडे सेम खणाचं कापड वापरलं तरी चालेल. आता आपण सेम जसं खणाचं कापड कट केलं सेम त्याच पद्धतीने अस्तर आणि कॅनव्हास कट करून घ्यायचा आहे. कॅनव्हास पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर लावायचं आहे, पण कॅनव्हासमुळे फिनिशिंग चांगली येते, त्यामुळे मी शक्यतो वापरते. तर हे बघा, आता आपले तिन्ही पीस कट करून झालेले आहेत. आता आपण त्याला इस्त्री करून घेऊयात. इस्त्री करायची आहे म्हणजे खणाच्या कापडाला आपल्याला कॅनव्हास चिटकून घ्यायचा आहे. तर कॅनव्हासला जी शाईनची बाजू असते ते आपण कापडाच्या साईडला ठेवायची आहे आणि मग आपण इस्त्री फिरवायची आहे. इस्त्री आपली चांगली गरम झाली की कॅनव्हास व्यवस्थित असा कापडाला चिकटतो. तुम्हाला जर इस्त्री करताना कापड वगैरे जळण्याची भीती वाटत असेल तर इस्त्री करताना तुम्ही अशा पद्धतीने उलट म्हणजे कॅनव्हासची साईड वरच्या साईडला ठेवून मग इस्त्री करायची आहे. तर हे बघा, माझी एका साईडला इस्त्री करून झालेली आहे आणि मी तुम्हाला दोन्हीमधला फरक दाखवते. ज्या साईडला आपण इस्त्री केलेली आहे तिथे कितीही हात फिरवला तरी ते कापड गोळा होत नाही, पण ज्या साईडला इस्त्री नसेल तिथे हात फिरवल्यानंतर ते कापड थोडंसं गोळा होतं. त्यामुळे शक्यतो आपण इस्त्री करून घ्यायची आहे, म्हणजे आपली फिनिशिंग चांगली येते. तुम्हाला जर इस्त्री करायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट त्याच्यावरती शिलाई मारून कापड जॉईन केलं तरी चालेल. आता आपली ह्याची इस्त्री करून झालेली आहे. आता आपण ह्याला शिलाई मारूया. तर शिलाई मारताना कॅनव्हासची बाजू खालच्या साईडला ठेवायची आहे, त्यावरती आपण अस्तर ठेवायचं आहे आणि नंतर आपण शिलाई मारायला घ्यायची आहे. शिलाई मारताना आपण 2 ते 3 इंचाचा गॅप ठेवायचा आहे आणि बाकी सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपली शिलाई मारून झालेली आहे आणि जिथे आपला गोलाकार भाग आहे त्या भागावरती अशा पद्धतीने छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि याचे कोपरेसुद्धा आपण कट करायचे आहेत. जो भाग आपण ओपन ठेवलेला होता त्या भागातून आपण हे कापड आता पलटी करून घ्यायचं आहे.
संक्रांतीमध्ये वाण देण्यासाठी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही काय काय युनिक वस्तू बनवू शकता हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. त्यातली तुम्ही कोणतीही वस्तू बनवायची आहे आणि संक्रांतीमध्ये वाण म्हणून द्यायची आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण प्रत्येक व्हिडिओ हा आपला युनिक आणि हटके आहे. त्यामुळे त्यातली प्रत्येक आयडिया तुम्हाला आवडणार आहे. जरी तुम्हाला ती वाण म्हणून द्यायची नसेल तरी त्याचा वापर तुम्ही घरात करू शकता. त्यामुळे ते व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा. आणि तुमच्या डोक्यात जर वाण देण्यासाठी अजून काही हटके आयडिया असतील तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपलं पलटी करून झालेलं आहे, तरीसुद्धा आपण एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने कोपरे वगैरे व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. आपला जो ओपन भाग होता त्या भागावरती आता आपण शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे आता आपण सगळीकडे पूर्ण शिलाई मारून घेणार आहोत. तर बघा, सगळीकडे आपली व्यवस्थित अशी शिलाई मारून झालेली आहे. आणि आपण ही सिलिंग बॅग बनवत आहोत, त्यासाठी आपल्याला एक बेल्ट लागणार आहे. तर इथे मी बेल्ट तयार करून घेतलेला आहे. तर हा बेल्ट किती इंचाचा घेतलेला आहे हेही मी तुम्हाला मोजून दाखवते. तर आपला हा बेल्ट 46 इंचाचा तयार झालेला आहे. आता आपण शिलाई मारून घेतलेल्या कापड बरोबर मध्यभागी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि साईडून आपण 2.25 2.25 इंचाची अशी मार्किंग करून घ्यायची आहे. आता त्या मार्किंगवरतीच आता आपल्याला शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना सरळ बाजू आपली वरच्या साईडला असेल अशा पद्धतीने आपण आता शिलाई मारून घेणार आहोत. तर इथे मी शिलाई मारताना डबल शिलाई मारलेली आहे, म्हणजे एक शिलाई जरी उसवली तरी आपली दुसरी शिलाई तशीच राहील. शिलाई मारून झाल्यानंतर मधला भाग आपण अशा पद्धतीने ओपन करायचा आहे आणि साईडच्या भागावरती आपली घडी आहे, त्या घडीवरती आपण अशा पद्धतीने दोन्ही साईडून शिलाई मारून घ्यायची आहे. घडीवरती शिलाई मारताना अगदी आपण कोपऱ्यावरून शिलाई मारायची आहे, म्हणजेच आपण दाब शिलाई मारायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडच्या घडीवरती सुद्धा तशी शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडच्या घडीवरती शिलाई मारल्यानंतर आणि मधला भाग अशा पद्धतीने आपण ओपन केल्यानंतर खालची बाजू आपण अशा पद्धतीने वरती घ्यायची आहे, म्हणजेच आपण कापडाची घडी घालायची आहे. आणि आता आपण याला वेलक्रो लावणार आहोत. आपण आत्ताच वेलक्रो लावणार आहोत, म्हणजे आपल्याला शिलाई मारायला बरी पडेल. नंतर जास्त शिलाई मारल्यानंतर आपल्याला वेलक्रो लावता येणार नाही. तुम्ही जर मॅग्नेट बटन लावणार असाल तर मॅग्नेट बटन शेवटी लावलं तरी चालेल. इथे मॅग्नेट बटनची गरज वाटत नाही, त्यामुळे मी वेलक्रो लावलेला आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही लावून घ्यायचं आहे.
तर आता आपल्या दोन्ही साईडला वेलक्रो लावून झालेला आहे. आता आपण बेल्ट लावूयात. तर बेल्ट लावताना आपला जो ओपन भाग आहे त्या ओपन भागाच्या इथे अशा पद्धतीने कोपऱ्यावरती क्रॉस बेल्ट ठेवायचा आहे आणि आपण पूर्ण खालपर्यंत शिलाई मारायची आहे. तर शिलाई मारताना आपला वरची बाजू आहे ती आपण अशा पद्धतीने थोडीशी साईडला करायची आहे आणि नंतर मग शिलाई मारायची आहे. तुम्ही व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा, मी खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे आणि दाखवलेलं सुद्धा आहे. तर बघा, मधला जो आपला ओपन भाग आहे त्या ओपन भागावरती अशा पद्धतीने आपण मध्ये बेल्ट ठेवून सगळीकडे शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता आपला एका साईडचा बेल्ट लावून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपण आता दुसऱ्या साईडचा सुद्धा बेल्ट लावून घ्यायचा आहे आणि शिलाई मारताना आपण वरची बाजू साईडला करायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर शिलाई काम चांगले येत असेल आणि तुम्हाला जर खणाचे प्रोडक्ट सेल करायचे असतील तर मी खणाच्या कापडापासून बऱ्याचशा वस्तू तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवरती गेल्यानंतर खणाचे प्रोडक्ट्स असं प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला खणाच्या सगळ्या वस्तू बघायला मिळतील आणि सगळ्या वस्तू छान छान आहेत. जर तुम्हाला मार्केटमध्ये खणाचं कापड इझिली अवेलेबल होत असेल तर तुम्ही वेगवेगळ्या अशा वस्तू बनवू शकता आणि सहज मार्केटमध्ये विकू शकता. खरंच मार्केटमध्ये सध्या खणाचे सगळे प्रोडक्ट मस्त विकले जातात. तर ह्या पर्सची आता किती प्राईस घ्यायची हेही मी तुम्हाला सांगते. तर ह्या पर्सची प्राईस आपण 150 ते 200 रुपये घेऊ शकतो. आपला बेल्ट लावून झाल्यानंतर आपण बेल्ट एकदा व्यवस्थित असा चेक करायचा आहे की आपण बरोबर लावलेला आहे की नाही, कारण बेल्टला तिडा पडू शकतो. त्यामुळे बेल्ट लावताना व्यवस्थित असं चेक करून लावायचं आहे आणि लावून झाल्यानंतर सुद्धा चेक करायचं आहे की आपण लावलेला आहे तो बरोबर आहे की नाही. तर आता आपले 3 लेअरमध्ये पर्ससुद्धा तयार झालेले आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही साईडला स्टिच केलं तरी चालेल. पारंपरिक खणाचं कापड वापरून आणि पारंपरिक नथ वापरून आपली पर्स खरंच खूप छान दिसते. अशी नथ जर तुम्हाला मार्केटमध्ये मिळत नसेल तर घरच्या घरी आपण मोत्याचा वापर करून कशी नथ बनवू शकतो हे मी तुम्हाला दाखवेन. पण त्यासाठी तुम्हाला मला कमेंट करावी लागेल की तुम्हाला अशा पद्धतीची नथ बघायची आहे की नाही. तुम्हाला जर ती नथ बघायची असेल तरच मी तो व्हिडिओ बनवेन. वाण म्हणून देण्यासाठी ही पर्स तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून मला नक्की सांगा. किंवा तुम्ही साडी नेसलात तरी साडीवरती अशा पद्धतीची पारंपरिक तुम्ही पर्स वापरू शकता. तर ही पर्स तुम्हाला आवडली की नाही हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.